त्वरित केंद्राचा हिस्सा जमा, शेतकऱ्यांसाठी तीन मोठे निर्णय. पीक विमा, बासमती पांढरा तांदूळ आणि D A P खताबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. यापूर्वी राज्यांनी त्यांचा हिस्सा दिला नाही, राज्ये खूप उशीर करत असतं, पण केंद्र सरकारने आम्ही आमचा हिस्सा त्वरित जमा करू असे सांगितले आहे. पीक विमा योजनेत असे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाने प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीसपर्यंत चालू ठेवण्यास मंजुरी दिली असून एकूण एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा पॉईंट एकाहत्तर कोटी बजेट आहे. या निर्णयाचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीविरुद्ध जोखीम संरक्षण प्रदान करणे आहे. मंत्रिमंडळाने विमा योजनेतील तांत्रिक सुधारणांसाठी आठशे चोवीस पॉईंट सत्याहत्तर कोटीच्या वाटपासह Innovation and Technology Fund F I A T स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. प्रमुख उपक्रमाद्वारे तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पन्न अंदाज प्रणाली एस टेक समाविष्ट आहे, जी पीक उत्पादनाच्या अंदाजासाठी रिमोट सेन्सिंगचा वापर करते. हवामान माहिती आणि नेटवर्क डेटा सिस्टम या ठिकाणी स्वयंचलित हवामान केंद्राद्वारे हवामान डेटा वाढवण्यासाठी राज्य सरकारना मदत करण्यासाठी विंडसची अंमलबजावणी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सुरू होईल असं सांगण्यात आलेले आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. दुसऱ्या निर्णयाचे स्पष्टीकरण देताना ते म्हणाले की, मंत्रिमंडळाने D ammonium phosphate D A पीवर एक वेळचे विशेष पॅकेज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यास मान्यता दिली आहे. डी ए पी शेतकऱ्यांना परवडणारी राहील याची खात्री करणे हा त्याचा उद्देश आहे. पोषण आधारित सबसिडी एन बी एस धोरणांतर्गत खत कंपन्या निश्चित सबसिडीवर आधारित किमती निश्चित करतात. शिवाय मंत्रिमंडळाने यापूर्वी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विशेष पॅकेज मंजूर केले होते. एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस दरम्यानच्या विस्तारित कालावधीसाठी तात्पुरता अर्थसंकल्पित आवश्यकता तीन हजार आठशे पन्नास कोटी असतील. एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत डी ॲपच्या वास्तविक पी ओ एस विक्रीवर एन बी एस योजनेअंतर्गत उपलब्ध बजेटमधून पेमेंट केले जाईल. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया.
तिसऱ्या निर्णयाचे स्पष्टीकरण देताना श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की, मंत्रिमंडळाने भारताचे सहकार मंत्रालय आणि इंडोनेशियाचे व्यापार मंत्रालय यांच्यातील गैर बासमती पांढरा तांदूळ एन बी डब्ल्यू आरच्या व्यापारातील सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यास मान्यता दिली आहे. या अंतर्गत हा सामंजस्य करार आंतरराष्ट्रीय किमतीच्या आधारे वार्षिक दहा लाख मेट्रिक टन गैर बासमती पांढऱ्या तांदळाच्या उत्पादन आणि व्यापारासाठी आहे. सामंजस्य कराराचा कालावधी चार वर्षाचा असेल आणि अतिरिक्त चार वर्षांसाठी आपोआप वाढवला जाईल. हा करार National Cooperative Export Limited N C E एलद्वारे लागू केला जाईल, जो सहकार मंत्रालयाद्वारे अधिकृत आहे. एन सी ई एल ही बहुराज्य सहकारी संस्था अधिनियम दोन हजार दोन अंतर्गत स्थापन झालेली सहकारी संस्था आहे. हा सामंजस्य करार व्यापार असमतोल दूर करण्यात आणि भारत इंडोनेशिया व्यापार संबंध मजबूत करण्यास मदत करेल. N C E L non basmati पांढरा तांदूळ म्हणजे एन बी डब्ल्यू आर खुल्या बाजारातून पारदर्शक निविदा प्रक्रियेद्वारे आणि सहकारी संस्थांकडून मिळवेल, ज्यामुळे बाजाराचा विपर्यास होणार नाही. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचं हे मोठं तीन गिफ्ट होतं. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.